त्यांची शिकवण आहे सर्वांचा आदर करणे, सर्व जाती धर्माचा आदर करणे. आणि आजान होत असताना बोलणं चुकीचं आहे म्हणून मी थांबलो होतो. तर मी सांगत होतो की महाराजा यशवंतराव होळकरांनी परत परत विनंत्या केल्या, जसे आम्ही आता विनंत्या करतोय सर, परत परत विनंत्या करतोय, उपोषण करतोय, आंदोलन करतोय, निवेदन देतोय. त्या बाजीरावाची अक्कल ठिकाण्यावर आले नाही. महाराजा यशवंतराव होळकर पुण्याच्या दिशेनं आले आणि तिथं आता हडपसर नावाचा प्रांत सगळ्यांना प्रसिद्ध आहे. ते जिकडे नजर जाईल तिकडे हाडच पडले होते. आणि पेशवा पळाला आणि वसईला त्या इंग्रजांना जाऊन मिळाला. हा इतिहास आहे. हा इतिहास सांगण्याचं कारण की आज आमच्यातला यशवंतराव होळकर जिवंत झालेला आहे. आज मल्हारराव होळकर, भीमाई होळकर यांचा पराक्रम दैदिप्यमान इतिहास आम्हाला समजला आहे आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी प्रत्येक मल्हार मावळा सज्ज झाला आहे. हे आता फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला संधी आहे. हे धुंदीत असतील, 2029 पर्यंत यांचं काही वाकडं होत नाही. पण हे हवेत जाणं हा सत्तेचा अतिमाज हा जास्त दिवस टिकणार नाही. फडणवीस साहेब, तुम्हाला सांगायला आम्ही आता निघालोय बाहेर. कायद्यात आहे, संविधानात आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे म्हणून ते द्या आणि आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करा. ही संधी आहे शेवटची. तुम्हाला जर राजकीय दृष्ट्या अमर व्हायचं असेल, तुम्हाला जर सत्ता कायम ठेवायची असेल तर धनगरांची फसवणूक करू नका, कारण धनगर भोळा आहे. तुम्ही आतापर्यंत फसवलं, हे चाललंय योगेश भाऊ, पण इथून पुढे चालणार नाही नंदू भाऊ, कारण धनगर भोळा आहे, तसा त्याला तिसरा डोळाही आहे. ज्यावेळेस महादेवासारखा तिसरा डोळा उघडणार ना फडणवीस साहेब, धनगर भस्म होसाल राजकीय दृष्ट्या तुम्ही. हे तुम्हाला या पावनभूमीतून मारुतरायाच्या चरणातून तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि पुढे होणारे अनर्थ टाळा. फडणवीसला जर वाटतच असेल ना की जालन्याचं आंदोलन काहीतरी टाइमपास झालं, आता खरी परीक्षा आहे तुमची आमची. त्याला जर वाटत असेल ना एकदा काय करतात धनगर पाहूयात, तर चला जाऊ मुंबईला. जायचं? किती लोक येणार यातले? बस आमच्या आईला माहिती लेकी, आमच्या मायमावल्या, आमची आई बहीण लेकरं, एकदा जीवाची मुंबई करू सगळे. हा, आपण असे जातो की नाही, कुठे यात्रेला जातो, तीर्थक्षेत्राला जातो, फिरायला जातो, कोण्या पाहुण्याच्या घरी लग्न असले की 2-4 दिवस तिकडे जातो, काम धंदे सोडून जातो ना. एकदा मुंबई पाहू काय बाळाव,
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
तुम्ही इथं अभ्यास करता का नाही घरी? आपण पुस्तकं घेऊन जाऊन मुंबईच्या रस्त्यावर बसून अभ्यास करू. काय पुस्तकं घेऊन जाऊ आणि मस्त मुंबई पाहू. चाल चाल तुम्ही खरंच. आणि नाही म्हटलं तुमच्या पप्पांचं, त्या पप्पांना नाही म्हटलं काय करशील? हा तरी येशील. कसा त्या बळी भाऊ भेटायचं, बळी दादाला, त्याला म्हणा चला ते दीपक भाऊ आलते, त्याने सांगितलं होतं आम्हाला घेऊन चला. सगळे एकदा मुंबईत जाऊन मी एक चॅलेंज एक महिन्यापूर्वी केलं होतं, आज परत या पवित्र भूमीतून मी सांगतो की ज्यावेळेस योगेश भाऊ धनगर मुंबईत जातील, मुंबईतल्या गर्दीतले सगळे रेकॉर्ड तुटलेले असतील. या जगाच्या इतिहासामध्ये अनेक वादळ, मग ते निसर्गाचे असतील, माणसाचे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पाहिले असतील, हे पिवळं वादळ ज्यावेळेस मुंबईत धडकेल या जगाचे सगळे रेकॉर्ड तुटलेले असतील. मला वाटतं फडणवीसने त्या दिवसाची वाट पाहू नये. आता हे घाबरतील कसे नंदू भाऊ? हे घाबरू शकत नाहीत बाबू दादा. दीपक बोराडेच्या बोलण्याला नाही, तुमच्या जमा होण्याला नाही. हे घाबरतात कशाला माहितीये का? फक्त मताला. आणि आमचे लोक मतं येऊन जाऊन कुठे देतात? आम्ही सुधरत नाही. मी म्हणलं ना, दोषी आम्ही आहे. आता मी एक आवाहन केलं होतं की सर्टिफिकेट नाही तर भाजपला मतदान नाही. लगेच माझ्यावर सुरू झालं, मग भाजपला मतदान नाही तर मग काय राष्ट्रवादीला करायचं का, मग काय काँग्रेसला करायचं का? अरे बाबा, काँग्रेसवाले आणि मित्रपक्ष हे सापनाथ होते म्हणून आम्ही याला चांगलं म्हणून निवडून दिलं, पण हे नागनाथ निघाले ना. जर भाजप आमचा दुश्मन आहे तर काँग्रेस आमचा दोस्त आहे का निखिल भाऊ? अरे ते बी दुश्मनच आहेत ना. यायला देऊ नका म्हणजे त्याला द्यायचा अर्थ असा होत नाही, तुमच्या मताची दखल झाली पाहिजे. मग लय लोक बोलायला लागले, अहो उमेदवाऱ्या नाही दिल्या. नगरपालिकेत किती उमेदवाऱ्या दिल्या? हा नाही. आता उद्या पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, आम्ही उमेदवाऱ्या मागत नाही, मागितल्या तर देत नाही, आणि नाही दिल्या तर आम्ही काही द्यायला सोडत नाही. अरे होऊ द्या ना एकदा एल्गार, काय फरक पडतोय? अरे तुम्ही आमचे नाही तर आम्ही तुमचे नाही. बळी भाऊ, हा? अरे फुकटे हो, आमच्याकडूनच सगळं घेता, आम्हाला काहीच देत नाही. जरा काही हिशोब सौद्या व्यवहार आहे. हा व्यवहार कसा झाला पाहिजे? बरोबरीत झाला पाहिजे ना. व्यवहार काय झाला होता 2014ला? तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. याला व्यवहार म्हणतात. हा व्यवहार फडणवीसांनी आपल्यासोबत केला होता. सरपंच साहेब, बरोबर आहे का? जबान ते तिथे ना जबान, प्राण जाय पर वचन न जाय. अरे या शब्दाला किंमत काय? रामाला मानतात ना, प्रभू श्रीराम काय म्हणतात? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. अरे त्या प्रभू रामाचं नाव घेता आणि सगळे खोटे धंदे करता. हा जाब त्याला विचारला पाहिजे की नाही विचारला पाहिजे? जबान दिली होती फडणवीसांनी की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. तुम्ही आम्हाला सत्ता दिली आणि आम्ही तुम्हाला ठेंगा, तरी तुम्ही आम्हालाच मतं देता पुन्हा. चुकी कोणाची आहे? हे बदललं पाहिजे आता. मला माहिती आहे तुम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते म्हणून मुद्दा बोलून राहिलो मी. आणि जे ऐकतील त्याला मी सांगू राहिलो की ना तुम्ही माझे दुश्मन आहे बाबांनो, ना तुमचा पक्ष माझा दुश्मन आहे. वैयक्तिक माझं तुमच्याशी भांडण नाही, तुमच्या पक्षाशी भांडण नाही, तुमच्या नेत्याशी भांडण नाही. माझ्या समाजाची फसवणूक केली ना म्हणून मला राग येतो. माझं काही नुकसान नाही केलं. मी तर भाजपमध्ये आलो असतो, मी चांगलं पद मिळवलं असतं. आपण इतके चळवळीत वर्ष घातले, इकडं तिकडं इकडं तिकडं. आपण सत्तेतल्या कोणत्या पक्षात गेलो असतो तर आपल्या डोक्यावर घेऊन असतील ना ते आपल्यासारख्या माणसाला. तर आम्हाला सत्ता नाही पाहिजे, आम्हाला पद नाही पाहिजे, आम्हाला पैसा नाही पाहिजे. आम्हाला पाहिजे आमच्या समाजाचं भलं, आमच्या लेकराबाळांचं कल्याण, आणि त्याच्यासाठी आम्ही जीवाचं रान करतोय. म्हणून आता व्यवहार फसलेला आहे सर. एकदा माणसाची फसवणूक झाल्यावर लक्षात यायला पाहिजे, आपली शुद्ध फसवणूक झालेली आहे, ठरलेला व्यवहार मोडलेला आहे. आता वेळ आली हातात कांडुकणं घ्यायची. आता कांडुकण्याचे दिवस राहिले नाहीत. आपल्या तुमच्या आमच्या नशिबानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगातलं सगळ्यात मोठा हत्यार आपल्याला दिलंय आणि ते म्हणजे मताधिकार, मताचा अधिकार. आणि त्या मताधिकाराचा वापर करून आपण यांना सरळ केलं पाहिजे. तुम्ही म्हणसाल आला आमच्यावरच, त्याला तुम्हाला जर कोणाला उमेदवारी मिळाली मी येणार नाही बाबा इकडे फिरायला.
संपतराव, पण तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तर मग मग पाहू काय करायचं ते. तर ते उमेदवारी मजाकचा विषय सोडा, मला एकट्याला उमेदवारी मिळून माझं भलं होईल, मला एखादं टेंडर मिळून माझं भलं होईल, माझ्या समाजाचं भलं होत नाही. म्हणून विचार हा माझ्या समाजाच्या भल्याचा केला पाहिजे. समाजाचं सगळ्यांचं भलं झालं तर माझं भलं होणारच आहे. चांगली सोच घेऊन, चांगला विचार घेऊन चांगले कर्म जर आपण केले तर आपलं वाईट होतच नाही. म्हणून आपण मोठा विचार करूया ना. मला एकट्याला तिकीट मिळून, मला एकट्याला टेंडर मिळून, मी एकटा मोठा होऊन काय काय सोबत नेणार आहे का? किती मोठा माणूस झाला, किती मोठं पद असलं, करोडो रुपये मिळाले, अरबो रुपये मिळाले, सोबत नेणार आहे काय? अरे सोबत काहीच जात नाही. म्हणून माझ्या भोळ्या भाबड्या धनगर बांधवांना माझी विनंती आहे, बाबा हो, या चॉकलेटांना आता फसू नका. थोडेसे जरा यशवंतराव आमच्यातला जागा होऊ द्या. महाराजा यशवंतराव होळकरांची जयंती 3 डिसेंबरला आहे, थोडस त्यांचं स्मरण करूया. आणि एकदा त्यांनी जो एल्गार केला होता आणि जो पेशवा पळाला होता वसईच्या रस्त्यानं, तसा या पेशव्याला दिल्लीच्या रस्त्यानं एकदा पळवूया आणि आपला आरक्षणाचा मार्ग मोकळा करून घेऊया. होऊ शकतो का नाही? म्हणून येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपल्याला आम्ही कळवू. ही लढाई जोपर्यंत एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होत नाही, आमच्या लेकराबाळांच्या हातात एसटीचे प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होत नाही, तोपर्यंत चालू राहणार आहे. धनगरांनी यांच्यावर उपकार केलेत हे तेही मान्य करतात, याची जाणीव त्यांना आपण वारंवार करून देतोय. म्हणून आपण त्यांना म्हणतोय की तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि पुढील होणारे अनर्थ टाळा. त्यांना जर राजकीय दृष्ट्या अमर राहायचं असतील तर ते त्यांनी दिलेला शब्द पाळतील. आणि उद्या जर ते मारायला लागले ना, आम्ही जर त्यांच्या विरुद्ध बोललो, तुम्ही आम्हाला बोलला का बाबा हो काही? नाही तर बस आमचं वैयक्तिक नाही काही त्याच्याशी. मी जाहीर बोललो ना, मी रावसाहेब दानवेंच्या विरोधात लोकसभा लढलो, त्यांच्या मुलाच्या विरोधात 3 वेळेस विधानसभा लढलो. आणि ज्यावेळेस रावसाहेब दानवे आमच्या स्टेजवर त्या उपोषणाचे आले होते, मातले साहेब मी काय बोललो होतो की तुम्ही आमच्या लेकरा बाळांचं आरक्षण द्या, सर्टिफिकेट वाटा, मरेपर्यंत तुमचा प्रचार फुकट करतो. आणि काही समाज कंटक, समाजद्रोही आपल्यातलेच काय म्हणतात की ह्यो याचा माणूस आहे, ह्यो त्याचा माणूस आहे. अरे या मारोतरावाच्या रायाच्या पवित्र भूमीतून मी सांगतोय, दीपक बोऱ्हाडे फक्त धनगर समाजाचा माणूस आहे. कोण्या भुरट्याचा, कोण्या भामट्याचा, कोण्या चोट्याचा आणि दीपक बोराडेचा काहीच संबंध नाही. मी स्पष्ट बोललो होतो बाबासाहेब त्या दिवशी की दानवे साहेब, तुमच्या पक्षानं जर आमच्या समाजाचं कल्याण केलं, आमच्या लेकराबाळांचं कल्याण केलं, वीर साहेब मरेपर्यंत तुमचा प्रचार करतो. आम्हाला तुमचं पद नको, आम्हाला टेंडर नको, आम्हाला पैसा नको. आणि आजही या मारुतरायाच्या चरणातून स्पष्टपणे या ठिकाणी बाबूदादा जाहीर करतो, मरेपर्यंत प्रचार कर भाजपचा, का मला कोणता स्वार्थ नाही. जर गेल्या 70 वर्षाचा दुष्काळ आमच्या लेकरांचा संपणार असेल, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार असेल, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय पाहिजे आपल्याला? मरेपर्यंत प्रचार करू धनगरांनी द्या भाजपचा, पण त्यांनी दिलं तर, आणि मग नाही दिलं तर आता काही तर करावं लागेल ना बाबासाहेब, दत्ता भाऊ. म्हणून ते करायची वेळ आलेली आहे. आम्हाला हे दाखवायचंय. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस मुंबईची साथ देऊ, बळीभाऊ, आमची अपेक्षा आहे की ही लढाई दीपक बोराडेसाठी नाही, इथं बसलेल्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, हे बाबा टोपीवाले बसले धोत्रावाले तुमच्यासाठी नाही बाबा, कारण आपल्याला आरक्षण भेटलं तर तुम्हाला काही नोकरी लागणार नाहीये. पण ज्या लेकरांसाठी आम्ही जगतो, तुमच्या भागातलं मला माहित नाही, आमच्या भागामध्ये रात्री लाईन राहत नाही, हे दिवसा लाईन राहत नाही, रात्री राहते, येती जाती. म्हणजे ते पाणी त्या बांधावर त्या पाईपातून पडलं, माणूस इकडे ते फावडा घेऊन गेला की लाईन जाते, पुन्हा जाय पळत विहिरीवर. इचू काट्याचं, सापाची भीती, चोट्ट्याची भीती, जीव धोक्यात घालून कोणी करंट लागून मरतं, कोणी साप चावून मरतं. म्हणजे आम्ही आमच्या अंगाला चांगली बनियन, चांगलं शर्ट घेत नाही, आमची माय चांगलं खात नाही. आम्ही जे कष्ट करतो आमच्या लेकरांसाठी करतो. आम्ही जी मरमर करतो, राब राब राबतो रात्रंदिवस आमच्या लेकरांसाठी राबतो आणि त्या लेकरांच्या कल्याणासाठी हे सगळं चाललंय. म्हणून आम्ही जर रात्रंदिवस शेतात काम आमच्या लेकरांसाठी करत असू तर हे आंदोलन यशस्वी करणं, ही लढाई जिंकणं हे त्याच्यापेक्षा मोठं काम आमच्या लेकरांसाठी ठरणार आहे. म्हणून आमच्या लेकरांच्या कल्याणासाठी आम्ही आमचा वेळ दिला पाहिजे. आणि आम्ही 2 ऑक्टोबरला आंदोलन स्थगित करून शपथ घेतलेली बाबा त्या दिवशी की आम्ही हे गांधीजींच्या मार्गाने लढणार आहोत. आम्ही गांधीजींना मानतो, आम्ही भगतसिंग सुखदेव राजगुरूलाही मानतो, आम्ही सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद यांनाही मानतो, पण ते आता नंतर. पहिले आम्ही आता गांधीजीच्या रस्त्यावर निघालोय, त्याच्यामुळे सरकारने आम्हाला आमचा रस्ता बदलायला लावू नये. आम्ही गांधीजीच्या रस्त्यानं जाणार आणि शांततेच्या मार्गाने आमची, कारण शांततेची क्रांती होते ना ती दुसरीकडे नाही. म्हणून शांतीत क्रांती करू, शांततेनं जाऊ. एकदा मुंबईला जर फडणवीसांची इच्छा असेल की या राज्यात धनगर किती आहेत, हे जागे झालेत का, यांना खरंच यांचे हक्क अधिकार कळाले का, यांना चांगलं वाईट कळालं का, यांना कळलं का की फडणवीसने यायला फसवलं, भाजपनं यायला फसवलं, हे कळलं का? हे जर पाहायची त्याची इच्छा असेल, टेस्ट करायची, तुमची परीक्षा घ्यायची, तर ही परीक्षा आपण पास झालो पाहिजे की नाही? पास होणार की नाही? मग मुंबईला येणार की नाही? चला, धन्यवाद. लवकरच तुम्हाला कळवू, सगळे मिळून एकदा मुंबईला जाऊ आणि लढू, जिंकू.
परत एकदा या ठिकाणी अत्यंत कमी वेळामध्ये कळविल्यानंतर आपण सर्व बांधव या ठिकाणी आपला अमूल्य असा वेळ देऊन आलात, सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं तुम्ही 16 दिवसाच्या त्या जालन्याच्या भूमीमध्ये आंदोलनाला बळ देण्याचं काम केलं, त्याच पद्धतीनं त्यापेक्षा ताकदीनं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या लढ्यामध्ये सहभागी व्हावं ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.